तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आपल्या शरीरात एखादी गाठ आढळली तर पहिल्या क्षणी आपल्याला सर्वात मोठी भीती काय वाटते? काय ही कॅन्सरची गाठ तर नाही ना? ही भीती अगदी स्वाभाविक आहे, कारण आजच्या काळात कॅन्सर हा शब्द ऐकल्यावर प्रत्येकाच्या मनात धडकी भरते. पण लक्षात ठेवा, प्रत्येक गाठ म्हणजे कॅन्सरची नसते. अनेक वेळा गाठी ह्या साध्या असतात आणि त्यांचा आरोग्यावर गंभीर परिणाम होत नाही. मात्र काही गाठी धोकादायक ठरू शकतात आणि त्याकडे दुर्लक्ष करणं योग्य नाही. म्हणून आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत साध्या गाठी आणि कॅन्सरच्या गाठीमध्ये नेमका काय फरक असतो, त्या का होतात, शरीर आपल्याला कोणती लक्षणं दाखवतात आणि आयुर्वेद तसेच आधुनिक विज्ञान या गाठींवरती कोणते उपाय सांगतात. मित्रांनो, वैद्यकीय भाषेत गाठ म्हणजेच ट्यूमर आणि साध्या भाषेत सांगायचं झालं तर शरीरातील पेशी ज्या वेळेस नैसर्गिक पद्धतीने वाढणं थांबवतात आणि अनियंत्रितपणे वाढायला लागतात तेव्हा त्या ठिकाणी एक वेगळी गाठ तयार होते. ही गाठ कोणत्याही अवयवात होऊ शकते, मग ती हाड असोत, स्नायू, ग्रंथी किंवा अगदी त्वचा का असेना. ट्यूमरचे दोन मुख्य प्रकार सांगितले जातात, सौम्य आणि घातक. सौम्य गाठ म्हणजे अशी गाठ जी ठराविक जागी मर्यादित राहते, जास्त पसरत नाही आणि तिचा धोका तुलनेने कमी असतो. साध्या भाषेत सांगायचं झालं तर ती शरीराला फार मोठं नुकसान करत नाही, मात्र ती अवस्था वेदना किंवा दिसण्यात बदल घडवू शकते. तर दुसरीकडे मिलिगंट गाठ म्हणजे कॅन्सरची गाठ ही फार धोकादायक मानली जाते. तिचं वैशिष्ट्य म्हणजे ती एका जागी मर्यादित न राहता हळूहळू शरीराच्या इतर भागांमध्ये पसरते. या प्रक्रियेला मेटास्टॅसिस असे म्हणतात. म्हणजे जर कॅन्सरची गाठ फुफ्फुसात तयार झाली तर लसिका वाहिन्यांच्या माध्यमातून यकृत, मेंदू, हाडापर्यंत पोहोचू शकते. म्हणून डॉक्टर नेहमी सांगतात की गाठीकडे दुर्लक्ष करू नका. गाठ साधी आहे की घातक हे ओळखणं महत्त्वाचं असतं, कारण लवकर तपासणी केली तर उपचारही अधिक परिणामकारक होतात. मित्रांनो, साधी गाठ आणि कॅन्सरची गाठ यामध्ये काय फरक आहे ते आपण थोडक्यात समजून घेऊया. सुरुवातीला साध्या गाठीबद्दल बोलायचं झालं तर त्या तुलनेने ते निरुपद्रवी मानल्या जातात. त्या हळूहळू वाढतात, आपल्याला जिथे दिसतात तिथेच ते मर्यादित राहतात आणि शरीराच्या इतर अवयवांमध्ये फारसा धोका निर्माण करत नाही. म्हणून या गाठींना सौम्य गाठी म्हणतात. उदाहरण द्यायचं झालं तर चरबीच्या गाठी, ज्यांना आपण लिपोमा म्हणतो, त्या शरीराच्या कुठल्याही भागावर उमटू शकतात. त्याचप्रमाणे स्त्रियांच्या स्तनामध्ये आढळणाऱ्या फायब्रॉइड गाठी किंवा त्वचेखालील छोटेसे कडकवटे हे देखील सौम्य गाठींचे प्रकार आहेत. यामध्ये वेदना फार होत नाही आणि त्यामुळे अनेक लोक अशा गाठींकडे दुर्लक्ष करतात. पण कॅन्सरच्या गाठीचं स्वरूप पूर्णपणे वेगळं असतं. या गाठी वेगाने वाढतात आणि त्यांचा आकार स्थिर राहत नाही. कधी ते अतिशय कठीण वाटतात तर कधी त्यांची रचना अनियमित स्वरूपात होते.
या गाठीचं सर्वात धोकादायक वैशिष्ट्य म्हणजे त्या एका ठिकाणी थांबत नाही, तर रक्तवाहिन्या किंवा लसिका प्रणालीच्या माध्यमातून शरीराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये पसरण्याची क्षमता त्यांच्यात असते. उदाहरणार्थ, स्तनाचा कॅन्सर वेळेत तपासला गेला नाही तर तो हळूहळू हाडं, फुफ्फुस किंवा यकृतापर्यंत जाऊ शकतो. त्याचप्रमाणे गर्भाशयाचा कॅन्सर किंवा फुफ्फुसाचा कॅन्सर देखील सुरुवातीला एका जागी असला तरी हळूहळू शरीराच्या इतर भागांवरती आघात करतो. म्हणून साध्या गाठी किंवा कॅन्सरच्या गाठी यामध्ये फरक ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. गाठी निर्माण होण्याची नेमकी काय कारणं आहेत ते थोडक्यात आपण समजून घेऊया. साध्या गाठी होण्यामागे अनेक साधी कारणं असतात. शरीरात जास्त चरबी साठणे, हार्मोनल असंतुलन, जुन्या संसर्गामुळे तयार झालेला कडकवटा. दुसरीकडे कॅन्सरच्या गाठी मात्र खोलवरच्या कारणांमुळे निर्माण होतात. पेशींच्या वाढीवर नियंत्रण ठेवणाऱ्या जनुकांमध्ये बदल होणे म्हणजेच म्युटेशन होणे, प्रदूषण, धूम्रपान, मद्यपान, अपौष्टिक आहार, मानसिक ताण तसेच अनुवंशिकता ही प्रमुख कारणं मानली जातात. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर शरीरातील तीन दोष वात, पित्त आणि कफ यांचा गंभीर असंतुलन झालं की अशा विकृती निर्माण होतात. विशेषतः कफदोष वाढल्यास गाठ तयार होण्याची शक्यता जास्त असते. कॅन्सरची किंवा इतर गाठ झाल्यानंतर शरीरामध्ये कुठले लक्षणे दिसतात ते आपण आता समजून घेऊया. साध्या गाठी बहुतेक वेळा शांत असतात. त्या शरीरात असल्या तरी आपल्याला फारसा त्रास देत नाही. महिने महिने त्या एका ठिकाणी तशाच राहतात. त्यांचा आकार किंवा स्वरूप बदलत नाही आणि त्यामुळे लोक त्यांना दुर्लक्षित करतात. पण कॅन्सरच्या गाठीचं स्वरूप अगदी वेगळं असतं. अशा गाठी अचानक वेगाने वाढू लागतात, त्यांची कडकपणा वाढतो आणि कधीकधी त्यांच्या जागी रक्तस्राव होऊ शकतो. शिवाय अशा गाठींमुळे शरीरात वेदना जाणवतात. आणखी एक महत्त्वाचं लक्षण म्हणजे वजन अचानक कमी होणं. हे कमी होणं नैसर्गिक नसतं, तर शरीराच्या आत काहीतरी गंभीर दडलंय याचा संकेत असतो. थकवा हा देखील या अवस्थेत खूप जाणवतो, कारण शरीराची रोगप्रतिकार शक्ती हळूहळू कमी होऊ लागते. जेवढं शरीर कॅन्सरशी लढण्याचा प्रयत्न करतं तेवढं ते अशक्त होत जातं. त्यामुळे शरीरामध्ये कुठलीही गाठ आढळली तर तिचा आकार, स्वरूप किंवा वर्तन बदलतं का हे निरीक्षण करणं खूप गरजेचं आहे. लहानशी गाठ सुद्धा सुरुवातीला साधी असली तरी तिच्या वेगाने बदल होतोय का, वेदना होत आहे का, रक्तस्राव दिसतोय का हे वेळेवर लक्षात घेतलं तर गंभीर आजारापासून बचाव करता येतो. मित्रांनो, आपल्या शरीरावर दिसणाऱ्या गाठी संदर्भात आयुर्वेदातील दृष्टिकोन नेमका कसा आहे ते एकदा आपण जाणून घेऊया. आयुर्वेदामध्ये गाठींना ग्रंथी असं म्हटलं आहे. साध्या गाठींना मांसग्रंथी आणि धोकादायक गाठींना अबृत म्हटलं जातं. चरक संहितेत स्पष्ट सांगितले आहे की वात, पित्त आणि कफ दोषांचा असमतोल झाला की शरीरातील ऊतकामध्ये अनियंत्रित वाढ होऊन गाठ तयार होते. विशेषतः पित्त आणि कफ यांच्या वाढीमुळे अशा विकृती शरीरावर दिसत असतात. या गाठींच्या उपचारासाठी पंचकर्म, औषधी वनस्पती आणि जीवनशैली सुधारणा सुचवली जाते.
हरिद्रा म्हणजेच हळद, गुगुल, अश्वगंधा, शतावरी आणि त्रिफळा यासारख्या औषधांचा वापर रोगप्रतिकार शक्ती वाढविण्यासाठी केला जातो. आधुनिक वैद्यकीय शास्त्रामध्ये काय उपाय आहे ते आपण समजून घेऊया. साध्या गाठीबाबत बोलायचं झालं तर त्या शरीरात आढळल्या तरी लगेच उपचाराची गरज पडत नाही. त्या बहुतेक वेळा निरुपद्रवी असतात आणि फारसा त्रास होत नाही. पण जर अशा गाठींमुळे वेदना होत असतील, दैनंदिन कामामध्ये अडथळा निर्माण होत असेल किंवा त्यांचा आकार सतत बदलत असेल तर डॉक्टर शस्त्रक्रियेच्या मदतीने त्या गाठी काढून टाकण्याचा सल्ला देतात. हा उपचार सोपा आणि परिणामकारक असतो, पण कॅन्सरच्या गाठींसाठी परिस्थिती पूर्णपणे वेगळी असते. अशा गाठींना वेळेत दुर्लक्ष केल्यास त्या शरीरभर पसरतात आणि गंभीर परिणाम घडवतात. म्हणून कॅन्सरच्या गाठींसाठी तत्काळ आणि सखोल वैद्यकीय उपचार आवश्यक ठरतात. यात शस्त्रक्रिया करून गाठ काढून टाकणे, केमोथेरपीद्वारे कॅन्सरच्या पेशींना नष्ट करणे किंवा रेडिएशन थेरपीच्या साहाय्याने त्यांची वाढ थांबवणे अशा विविध पद्धतींचा समावेश होतो. या सर्व उपचारांचा परिणाम गाठींचं लवकर निदान झालं का यावरती अवलंबून असतं. जितक्या लवकर गाठ तपासली जाते तितकं उपचाराचं यश वाढतं आणि रुग्णाला पूर्णपणे बरा होण्याची शक्यता अधिक असते. तिचं स्वरूप बदलायला लागलं किंवा वेगाने वाढताना दिसली तर वेळ न दवडता डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, याशिवाय आपल्याला जीवनशैलीमध्ये सुद्धा बदल करता येतो. गाठ कुठलीही असो, तिचा धोका कमी करण्यासाठी जीवनशैली महत्त्वाची भूमिका बजावते. संतुलित आहार, रोजचा व्यायाम, तणाव कमी करणं, धूम्रपान व मद्यपान टाळणं, पुरेशी झोप आणि नियमित वैद्यकीय तपासणी ही काळजी प्रत्येकाने घ्यावी. याशिवाय आहारामध्ये हळद, लसूण, आले, पालेभाज्या, मिलेट्स, ताजे फळं यांचा समावेश केल्यास शरीराची प्रतिकारशक्ती मजबूत होते. मित्रांनो, साधी गाठ आणि कॅन्सरची गाठ यातला फरक ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक गाठ म्हणजे कॅन्सर असं नाही. प्रत्येक गाठ दुर्लक्षित करणं योग्य नाही. गाठ आढळल्यास घाबरण्यापेक्षा तज्ज्ञांचा सल्ला घेऊन तिचं स्वरूप तपासणं हा सर्वात योग्य मार्ग आहे. आयुर्वेद, आधुनिक विज्ञान यांचं संयोजन केलं तर उपचार आणखी प्रभावी होतात. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.